Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण: खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मालेगाव शहरामधील युवकाचा खून प्रकरणामधील मुख्य आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मनमाड येथून जेरबंद केलाय. 15 एप्रिल 2024 रोजी रात्रीच्या सुमारास मालेगाव छावणी पोलीस ठाणे हद्दीमधील संगमेश्वर परिसरामध्ये युवक रफिक खान अनवर खान हा त्याचे इतर दोन मित्रांसोबत मौलाना इसाक चौक कमानीच्या बाजूला उभा असताना त्याला त्याचा मित्र रफिक शाह अमीन शाह उर्फ लंबा रफिक आणि त्याच्यासोबत आलेला त्याचा एक अनोळखी जोडीदार अशा दोघांनी मिळून मागील भांडणाच्या खुरापत काढून रफिक खान यास शिवीगाळ करून कोणत्या तरी धारदार हत्यारानं त्याच्या डोक्यावरती, हातावर आणि मांडीवरती वार करून त्याचा खून केला होता. याबाबत मालेगाव छावणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्हा केल्यानंतर यामधील आरोपींनी पलायन केलं होतं. दरम्यान घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी यामधील आरोपींना तातडीनं अटक करण्यासाठी मालेगाव छावणी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथकास आदेशित केलं होतं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेमधील पथकानं या गुन्ह्याच्या समांतर तपासामध्ये यामधील मुख्य आरोपी रफिक शाह उर्फ लंबा रफिक हा मनमाडच्या दिशेनं एका दुचाकीवरनं जात असल्याची खात्रीशीर माहिती त्यांना मिळाली आणि त्यावरनं स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकामधील अधिकारी आणि अंमलदार यांनी मनमाड शहरामधील रेल्वे स्टेशन परिसरामधनं खुनाच्या गुन्ह्यामधील मुख्य आरोपी रफिक शाह अमीन शाह उर्फ लंबा रफिक याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं त्याचा साथीदार फैसल, याचं पूर्ण नाव माहीत नाही, त्याच्यासह सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी रफिक शाह उर्फ लंबा रफिक यास मालेगाव छावणी पोलीस ठाणे या ठिकाणी हजर करण्यात आलं आहे. दरम्यान त्याचा साथीदार फैसल याचा पोलीस शोध घेत आहेत. त्यामधील आरोपी रफिक शाह उर्फ लंबा रफिक यानं गुन्हा घडल्यानंतर मालेगावमधनं पलायन केलं होतं. त्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 2 तासांच्या आत ताब्यात घेऊन त्याच्याकडनं गुन्ह्यामध्ये वापरलेली होंडा युनिकॉर्न मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस हवालदार चेतन संवत्सर, पोलीस नाईक शरद मोगल, योगेश कोळी, विशाल आवाड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, सुभाष चोपडा तसेच दत्ता माळी यांच्या पथकानं या खुनाच्या गुन्ह्यामधील आरोपीस ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.